पपई हे जवळजवळ वर्षभर उत्पादन देणारं पीक आहे. पपईला वर्षभर चांगलं मार्केट असतं. पिकलेली फळं खाण्यासाठी तर कच्ची फळं प्रक्रिया उद्योगात Tutti Frutti आणि पेपेन निर्मितीसाठी वापरतात. या पिकासाठी उष्ण दमट हवामान लागतं आणि ज्या शेतकऱ्यांकडे मध्यम आणि चांगल्या निचऱ्याची जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी पपई लागवडीचा नक्की विचार करावा. रोपे लागवडीपासून दहा बारा महिन्यांनी फळे काढणीस तयार होतात. अशी ही पपई शेती कशी करायची, फायदेशीर पपई लागवडीसाठी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या मदतीने ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला बघूयात की पपई कधी लावावी. महाराष्ट्रात पपई व्यापारी लागवड जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि फेब्रुवारी, मार्च या तीन हंगामात करतात. याचं कारण म्हणजे या काळात हवामान सौम्य असतं. पपईची मार्च नंतर उन्हाळ्यात लागवड केल्यास कडक उन्हामुळे रोपे मरतात, त्यामुळे फळे मागणीच्या काळात कमी प्रमाणात काढणीला येतात. फळे अकाली पिकतात आणि बेचव लागतात. या कारणांमुळे व्यापारी माल घेण्यास टाळाटाळ करतात. उन्हाळ्यात आंब्याचीही आवक सुरू होते, यामुळे पपईची मागणी कमी होत असते. त्यामुळे पपईची योग्य वेळी लागवड करणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघूयात की जमीन कशी निवडावी. लागवडीसाठी मध्यम आणि चांगला निचरा होणारी जमीन निवडावी लागते. खारवट, खोल, काळी जर जमीन असेल तर अशा जमिनीत पपईची लागवड करू नका. खानदेशात पपईची लागवड मोठ्या प्रमाणात होते, कारण जळगाव जिल्ह्यात जामनेर, चोपडा, यावल या भागात पपईची रोपे मोठ्या प्रमाणात तयार होतात. जमिनीची पूर्व मशागत करून सर्वसाधारणपणे सव्वा दोन बाय सव्वा दोन म्हणजे दोन पॉईंट पंचवीस बाय दोन पॉईंट पंचवीस मीटर अंतरावर तीस बाय तीस बाय सेंटीमीटर आकारमानाचे खड्डे करावेत. प्रत्येक खड्डा दोनशे पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट, दहा किलो शेणखत आणि पोयटा मातीने भरून घ्यावा. आता या खड्ड्यात रोपांची पुनर्लागवड कशी करावी, तर पपई लागवडीसाठी वॉशिंग्टन, को दोन, कुर्ग हॅन्यूड, सोलो, तैवान संकरित सातशे शहाऐंशी, मधुबिंदू पुसा, पुसा नन्ना या जातींच्या रोपांची निवड करावी. पुनर्लागवडीसाठी चाळीस ते साठ दिवसांच्या रोपांची निवड करावी. लागवडीपूर्वी पाणी देऊन खड्डे ओले करून घ्यावे, त्यामुळे खत माती मिश्रणाने भरलेले खड्डे स्थिर होऊन खाली बसतात. वापसा आल्यानंतर लागवड करावी. नर मादी पपईची झाडे रोप लहान असताना ओळखता येत नसल्याने एका ठिकाणी दोन रोपे लावावीत. रोपे लावताना मुळांभोवती पोकळी राहू न देता सभोवतालची माती घट्ट दाबावी. लागवडीनंतर हलके पाणी द्यावे. आता खत व्यवस्थापनाची माहिती घेऊयात. पपई हे जलद वाढणारे, जास्त उत्पादन देणारे, जास्त अन्नद्रव्ये शोषण करणारे फळझाड आहे. त्यामुळे झाडांना वर्षभर खतं द्यावी लागतात. फळांचा एकसारखा आकार, वजन आणि जास्त उत्पादनासाठी ठिबक सिंचन पद्धत उत्तम आहे. त्यामुळे ठिबक सिंचनाने पाणी देण्याची व्यवस्था करावी. त्यातून पाण्याबरोबर विद्राव्य खतांच्या मात्राही देता येतात. त्यामुळे खते वाया न जाता थेट मुळांना उपलब्ध होतात. नत्र, स्फुरद आणि पालाश प्रत्येकी दोनशे ग्रॅम लागवडीनंतर पहिल्या, दुसऱ्या, पाचव्या आणि सातव्या महिन्यात सारखे विभागून द्यावेत.
पपईला पाणी किती लागतं? तर पपई पिकाला वर्षभरात पस्तीस ते चाळीस पाण्याच्या पाळ्या लागतात. ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब केल्यास तीस ते चाळीस टक्के पाण्याची बचत होते. पाणी देताना ते झाडाच्या आळ्यात साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी, कारण जमीन जर पाणथळ असेल तर झाडाचा झाल्यास बुंदा सडण्याचा म्हणजेच कॉलर रॉट रोग होण्याची शक्यता वाढते. बागेला पावसाळ्यात पाणी देण्याची गरज नसते, पण महिना दोन महिन्यापर्यंत पावसाचा खंड पडल्यास जमिनीचा मगदूर आणि वातावरणानुसार सहा ते सात दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. आता आपण पपई पिकाच्या काढणीची माहिती घेऊयात. रोपे लागवडीपासून दहा बारा महिन्यांनी फळे काढणीस तयार होतात. फळातून निघणारा चीक जेव्हा पाण्यासारखा पातळ निघतो तेव्हा फळ काढणीसाठी तयार झाला आहे असं समजावं. पपईच्या प्रत्येक झाडापासून पन्नास ते ऐंशी फळे मिळतात किंवा हेक्टरी ऐंशी ते शंभर टन उत्पादन मिळतं. काढणीनंतर फळाच्या आकारप्रमाणे प्रतवारी करावी. फळे स्वच्छ करून प्रत्येक फळावर कागद गुंडाळून टोपल्यात खालीवर गवताचा पेंडा भरून पॅकिंग करावं. टोपलीचे झाकण लावून टोपल्या सुतळीने शिवाव्यात व विक्रीसाठी पाठवाव्यात. पपई लागवडीतील धोकेही काही आहेत. वाढतं तापमानात पपईसाठी हानिकारक आहे, त्यामुळे पपईची लागवड हवामानाचा विचार करूनच करावी. वाढलेल्या तापमानामुळे पपईवर पांढरी माशी, तुडतुडे या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो. किडीच्या प्रादुर्भावामुळे विषाणूजन्य रोगांचाही प्रादुर्भाव होतो, तर त्याबद्दलची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. बरं, पपईला मार्केट कसं राहतं? तर रमजान महिन्यात पपईला किलोला नऊ ते चौदा रुपयांपर्यंत चांगला भाव मिळतो. दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, काश्मीर भागात पपईला चांगलं मार्केट आहे. याशिवाय पपई निर्यातालाही चांगला वाव आहे, पण निर्यातीची पपईची तशी काळजीही घ्यावी लागते. पेपेन उत्पादनासाठी सुद्धा पपईची लागवड केली जाते. पेपेन म्हणजे काय? तर कच्च्या पपईच्या या फळावरून चिरा पाडल्यानंतर त्यामधून पांढरा दुधासारखा चीक निघतो, तो जमा करून त्याच्यापासून पावडर स्वरूपात तयार केलेल्या पदार्थाला पेपेन असं म्हणतात. मांसाहार कारखान्यामध्ये कातडी कमविण्यासाठी तसंच जनावरांचे मांस मऊ करणं यासाठी आणि बेकरी पदार्थात देश परदेशात पेपेनचा वापर केला जातो. काही शेतकरी पेपेन उत्पादनासाठी पपईची लागवड करतात. पेपेन उत्पादनासाठी पपईच्या खास जाती आहेत. पेपेन उत्पादनासाठी पपईची लागवड करायची असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन लागवड करावी. तर ही होती पपईच्या शेतीबद्दलची माहिती. या सिरीजमध्ये अजून कुठल्या शेती पिकाबद्दल माहिती पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.